आजकाल ऑनलाईन शॉपिंगचे प्रमाण प्रचंड वाढले आहे. स्वयंपाक घरातील किराणा ते कपड्यांपर्यंत सर्व वस्तू ऑनलाईन विकत घेता येतात. अनेक जण आता ऑनलाईन खरेदीलाच प्राधान्य देतात. परंतु ज्या प्रकारे घोटाळे वाढत आहेत, त्या हिशोबाने लोक ऑनलाईन खरेदी करणे बंद तर करणार नाही असाही प्रश्न आहे. सध्या ऑनलाईन शॉपिंगच्या नावाखाली सुरू असलेल्या घोटाळ्यामुळे अनेकांना मोठे आर्थिक नुकसान सहन करावे लागले. काहीवेळी आपण ऑर्डर एक करतो आणि येते दुसरीच वस्तू, रिकामा बॉक्सच्या ऑर्डर आलेलीही अनेक प्रकरण आपण ऐकली असतील. मात्र सध्या समोर आलेलं प्रकरण जरा विचित्र आहे. कारण या प्रकरणामध्ये मागवलेलं पनीर मात्र घरी काय आलं हे पाहून तुम्हीही अवाक व्हाल. याचा व्हिडिओही सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. एका महिलेनं ऑनलाईन 5 किलो पनीर मागवलं होतं. मात्र तिनं पनीर कापताच आत जे दिसलं ते धक्कादायक होतं. इंटरनेटच्या युगात सर्व गोष्टी अगदी सहज सोप्या झाल्या आहेत. मोबाईलच्या एका बटनावर कोणतीही गोष्ट घरबसल्या मिळू लागली. बँकेची कामं असू देत की ऑनलाईन शॉपिंग असू देत, सोशल मीडियावर अनेक ॲप उपलब्ध आहेत. इतकंच काय तर आपल्याला खावेसे वाटणारे चमचमीत पदार्थही आपण घरबसल्या मागवू शकतो. मात्र एका महिलेला याचा विचित्र अनुभव आलाय. हा व्हिडिओ पाहून तुम्हीही ऑनलाईन काहीही पदार्थ मागवताना 100 वेळा विचार कराल. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, एका गृहिणीने नेहमीप्रमाणे जेवणासाठी पनीर मागवलं. यावेळी पनीर कापताना ते कठीण असल्याचं सुरुवातीला तिला जाणवलं, मात्र ते कठीण झालं नव्हतं तर पनीरच्या आतमध्ये भलामोठा दगड निघाला. हे पाहून महिलेला मोठा धक्काच बसला.